मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी स्पेशल डिश घेऊन आले आहे आणि त्या डिशचं नाव आहे नारळी भात. चला तर मग आता रक्षाबंधन जवळ आलंच आहे, तर रक्षाबंधन स्पेशल आज आपण डिश घेऊन आले आहे ती म्हणजे नारळी भात. तेही एकदम इन्स्टंट शिकणार आहे, अगदी आठ ते नऊ मिनिटांमध्ये. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेच समजेल. हे नारळी भात हा अनेक पद्धतीने बनला जातो, तर आपण इथे आज हा इन्स्टंट होणारा नारळी भात पाहत आहे. तर चला काय काय साहित्य घेतले ते पाहूया. तर पहा, इथे मी अगोदरच बासुमती तांदूळ असा शिजवून घेतला आहे, पण तो शिजवून घेत असताना इथे प्रमाण कसं केलं आहे, मी हा भात शिजवण्यासाठी एक वाटी तांदूळ मी घेतला, बासुमती तांदूळ घेतला आहे. स्वच्छ धुवून त्या त्या भात शिजवण्यासाठी पाणी दीड वाटी घेतला आहे. तसेच कुकरमध्ये मी अगोदर तूप घालून त्यामध्ये दालचिनी, लवंग आणि इलायची घालून छान असा हा भात शिजवून घेतला आहे दोन शिट्टीवरती. आता पहा, इथे एक वाटी मी गूळ घेतला आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा गूळ ऑप्शनल आहे, गुळाच्या जागी तुम्ही साखरही वापरू शकता. इथे मी ओला नारळ घेतला आहे. नारळाचं प्रमाण खूप तुम्ही अजून वाढवू शकता. खरं तर नारळी भात हा नारळापासूनच ओळखला जातो, म्हणून यामध्ये नारळाचं प्रमाण जितकं तांदूळ आहे तितकंच तुम्ही खोबरं घ्यायचं आहे, ते खवलेला नारळ घ्यायचा आहे. इथे मी गरजेनुसार तूप घेतलं आहे. गरजेनुसार इथे तुम्ही ड्रायफ्रूट याच्यामध्ये बदाम घेऊ शकता, पिस्ते घेऊ शकता. इथे मी काजू आणि मनुके घेतले आहेत आणि फ्लेवरसाठी इलायची पूड घेतली आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण कृतीला सुरुवात करूया. तर पहा, आता इथे कढई आपली तापली आहे आणि त्यामध्ये तूप थोडे जास्तच घालून घेते मी. आवडीनुसार आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. आता इथे आपल्याला तूप छान असं मेल्ट करून घ्यायचं आहे. तर पहा, आता इथे मी लवंग, इलायची, वेलची नाही वापरत आहे, मी ती भातामध्येच आधी शिजवून घेतली आहे. तर आता इथे अगोदर आपण काजू छान असे तळून घेऊया. इथे तुम्ही पिस्ताही वापरू शकता, बदाम वापरू शकता, पण इथे मी मनुके वापरते. तर पहा, इथे तुम्ही अजून क्वांटिटीही वाढवू शकता ड्रायफ्रूटची. आता पहा, याचमध्ये आपण इथे गॅसची फ्लेम लो आहे, लो टू मीडियम. आपल्याला इथे गॅसची फ्लेम हाय करायची नाही. आता पहा, कलर आला आहे.
आता याचमध्ये घालून घेऊया आपण मनुके आणि मनुके ही छान असे फ्राय लगेच होतात. मनुके फ्राय फुलले की लगेचच आपल्याला गॅसच्या फ्लेमवरती लक्ष ठेवायचं आहे, जळले जातात लगेच. पहा आता गॅसची फ्लेम इथे लो आहे आणि आता यामध्ये घालून घेऊया नारळ. नारळ हे छान असा तुपावरती भाजून घ्यायचा आहे आपल्याला, जसा मी दाखवते सेम तसा. तर पहा इथे नारळ मी खिसून थोडासा मिक्सरला लावून घेतला आहे. तुम्ही इथे खवलेलाच नारळ घ्या. हे डिरेक्ट प्रोसेस असते, पण इथे मी इन्स्टंट दाखवते पटकन होण्यासाठी. तर पहा आपला नारळ ही छान असा भाजायला चालू आहे आणि तूप ही सोडायला चालू आहे. पहा आता याचमध्ये आपण घालून घेऊया गूळ. आता इथे गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता किंवा मग इथे तुम्ही साखरही वापरू शकता. आता गूळ ही थोडासा मेल्ट करून घेऊया. पहा आता लगेचच यामध्ये आपण घालून घेऊया तांदूळ, जो आपण राईस शिजवून घेतला आहे तो तोही गरम आहे आणि छान असा मिक्स करून घेऊया. तर पहा इथे छान असा आपला भात आणि गूळ मिक्स करून झाला आहे. आता यावरती मी तीन ते चार मिनिटांसाठी झाकण ठेवून घेणार आहे आणि इथे गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला तीन ते चार मिनिटांसाठी असाच वाफवून घ्यायचा आहे. तर पहा इथे आपली तीन ते चार मिनिटं झाले आहेत आणि आता आपण झाकण काढून छान असा मिक्स करून घेऊया. आणि पहा तयार आहे आपला नारळ पौर्णिमा स्पेशल नारळी भात. तर आता इथे मी गॅसची फ्लेम बंद करते आणि वरून इलायची पावडर घालते. ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नसेल तर काही हरकत नाही. आणि पहा किती छान असा सुटसुटीत नारळी भात झाला आहे. तर पहा जर तुम्हाला Radhika's kitchenचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंट्समध्ये मला सांगा की कशी झाली होती रेसिपी.